नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुमच्यासमोर आलो आहे, त्याचं कारण असं की मी जी गेल्या रविवारी सबस्क्रायबर राईड्स केली, मला तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. तर यूट्यूबर नितीन पास्टे हा माझा जिमचा स्टुडंट होता. तर मी त्याला ट्रेनिंग द्यायचो. तर सडनली एक दिवस मी असेच यूट्यूबवरती व्हिडिओ बघत असताना मला त्याचा व्हिडिओ दिसला. व्हिडिओ दिसल्यावर मी म्हटलं, अरे हा तर यूट्यूबर झाला. तर म्हटलं आपण भेटूया त्याला. तर मी त्याला मॅसेज केला की बाबा मला तुझा नंबर दे, मला तुझ्याबरोबर बोलायचं आहे. कारण तेव्हा मी पण व्हिडिओ बनवत होतो, पण एवढे असे माझे खास नाही, रोजच्या आपले कामावर जाताना व्हिडिओ बनवायचं, येताना व्हिडिओ बनवायचं, असंच करायचं. तर असे व्हिडिओ बनवत होतो. तर म्हटलं नितीनला भेटूया. तर नितीन बोलला आमचा ग्रुप आहे सबस्क्रायबरचा, त्याच्यात जॉईन व्हा तुम्ही. म्हटलं ठीक आहे, मला कर जॉईन. तर मी जॉईन झालो. ताम्हिणी घाट म्हटल्यानंतर मी विचार केला की मी कधी घाट असे म्हणजे फिरलो आहे, फक्त फोंडा घाट, फक्त फिरलो आहे फोंडा घाट, कारण तो माझ्या सासरवाडीला आहे. तर तिकडे तो जाता येताना कोल्हापूरला लागतो. तर मी त्या तिकडनं गेलोय मी 2 वेळा त्या घाटातनं. तोही घाट खूप छान आहे, उंच आहे आणि घनदाट जंगलातनं जातो. तर ताम्हिणी घाट हा मी पहिल्यांदा बघणार होतो, कारण तिथे धबधबे आहेत, वॉटरफॉल आहे, बऱ्याच काही गोष्टी आहेत तिकडे. तर म्हटलं ठीक आहे, मी येतो, जॉईन करतो तुम्हाला, कधी निघते ते सांगा. तर त्यांनी ती डेट मला सांगितली आणि मग मी सकाळी 5:30ला तिकडे जाऊन पोचलो. त्याच्यानंतर नितीन आला आणि मला बघून सरप्राईज झाला, अरे सर तुम्ही आलात, बरं वाटलं. <laughs> तर मी म्हटलं अरे येणार नाही का, तू बोलवलं म्हटल्यानंतर येणार ना. आणि मलाही तेवढं एक्साइटमेंट होती की मी आज पहिल्यांदा ग्रुप राईड करतोय, की कशी असते ग्रुप राईड ती अनुभवावी, म्हणून मीही तयार झालो यायला. त्याच्यानंतर आम्ही सगळे जवळजवळ 23 का 25 रायडर्स होतो. त्याच्यात यूट्यूबर पण होते आणि नॉर्मल रायडर पण होते. कोण ॲक्टिवा घेऊन आलेला, कोण म्हणजे कोणाच्या हिमालय गाडी होती, कोणाचे बऱ्याचशा गाड्या होत्या, चांगल्या चांगल्या गाड्या होत्या ज्या रायडिंगसाठी वापरल्या जातात त्या गाड्या होत्या. तर मलाही खूप बरं वाटलं बघून ते की आपण या ग्रुपचा एक भाग झालो म्हणून. त्याच्यानंतर म्हटलं आता चला सुरुवात करूया. तर त्यांनी सगळं लाईनअप केलं आणि मग आम्ही निघालो हळूहळू. निघालो तर रस्त्यात सुद्धा एवढी मजा येत होती. आणि त्यात काय झालं, हे सगळे पुढे निघून गेले आणि माझी बाईक बंद पडली. मला हा अनुभव आला.
अरे म्हटलं आता हे कुठे गेले असतील, कुठपर्यंत पोचले असतील, माझी तर बाईक बंद पडली. नंतर मला लक्षात आलं की टाकीमध्ये आपण जो पेट्रोल टाकीचं झाकण असतं, त्या झाकणाला आपण कापड लावतो ना, म्हणजे एक पाणी जाऊ नये म्हणून प्लास्टिक लावतो ना, तर त्या प्लास्टिकमुळे काय होतं, आपल्या टाकीमध्ये एअर पकडतं, एअर पकडतं आणि आपली गाडी बंद पडते. तर मी लगेच टाकीचं झाकण उघडलं, एअर घालवली आणि परत ढाकण लावलं आणि गाडी स्टार्ट केली, चालू झाली गाडी. मग मी त्या स्पीडने निघालो. ते म्हणजे एक पुण्याला जातो रस्ता एक्सप्रेसला आणि एक खालून गोव्याला जातो, तिकडे आम्ही भेटलो. तर म्हटलं बरं झालं सगळे भेटले मला. तर मी टेन्शनमध्ये होतो, आता मी कसं जाणार म्हणून. मग परत आम्ही निघालो पुढे. निघालो तर पाऊस दिसला म्हणून सगळ्यांनी जॅकेट घालायला सुरुवात केली, रेनकोट घालायला सुरुवात केली, मी पण घातलं. तर मग ते निघता निघता परत चुकामुक झाली. तर ते गेले न्हावाशेवा रोडने आणि आम्ही गेलो ओल्ड गोवा रोडने, ओल्ड पुणा रोड, त्या बाजूला जाऊन पोचलो. म्हटलं अरे बापरे, आता हे परत हरवले. म्हटलं आता काय करायचं. तर माझ्याबरोबर एक रायडर होता ॲक्टिवावाला, त्याचं नाव मला काय आठवत नाही, पण तो माझ्याबरोबर होता. तर मग आम्ही दोघं म्हटलं चल जाऊया बिंदास, आपल्याला जो स्पॉट होता बन्सी ब्रिजवासी ते काय होतं स्नॅक्सचं, तिकडे आपल्याला जाऊन थांबायचं, म्हणजे पॉईंट होता तो, जाऊया आपण. तर मग आम्ही निघालो तसेच भटकत जात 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 पुढे गेलो आणि नंतर एक वळण आलं, तर तिथे मला 2-3 रायडर दिसले. तर मग मी राईट मारले आणि थांबलो. तर तिकडे आमचेच रायडर होते सगळे उभे, ते सगळे भेटले आम्हाला. तर म्हटलं अरे जीवात जीव आला. म्हटलं अरे, म्हटलं नाही भेटलं असतं तर आता शोधायचं कुठे, ताम्हिणी घाट. परत ते ताम्हिणी घाट म्हटल्यानंतर परत ते नेटवरती टाका, परत तिकडे नेट नसतो, हा प्रॉब्लेम सगळा. तर मग तिथे सगळे भेटले, नितीन पाष्टे, त्याच्यानंतर माझे नवीन मित्र झालेले मोरे, त्याच्यानंतर विश्वनाथ लोखंडे, असे बरेचसे लोक भेटले मला. सबस्क्राईब पण केलं मला. तर मला खूप छान वाटलं की माझे नवीन सबस्क्रायबर झाले, माझा ग्रुप वाढला. तर मग परत आम्ही तिकडे थांबलो, चहा पाणी घेतलं आणि तिकडनं निघालो. मग गेलो आम्ही ह्याला पालीला. तर रस्त्यात परत चुकामुक झाली, मारायचा होता ते नितीन पाष्टेनी 5-6 जणांचा ग्रुप होता, तो पुढे निघून गेला आणि आम्ही लेफ्ट मारून मेन पाली रोडला लागलो. पाली रोडला लागलो, आलो आणि पुढे पालीच्या एक 2 ते 3 किलोमीटर आधी आम्ही थांबलो सगळे. माझ्या पुढे पण होते रायडर्स जे अर्धे अर्धे ची वाट बघत बसलो. मग आम्हाला कळलं की ते लोक तिकडे येत आहेत, तर तुम्ही या. तर मग आम्ही परत तिकडनं निघालो आणि पालीच्या देवळाजवळ आलो. देवळाजवळ आल्यानंतर सगळे रायडर्स एकदम जमा झाले. मग सगळ्या त्या गोष्टी चालू आल्या, अरे ह्या रोडने गेलो, त्या रोडने गेलो, तर ते असं सगळं झालं. तर मग परत एकदा मग सगळं वडापाव, चहा, नाश्ता सगळा झाला. परत एक एक रायडर करून आम्ही परत ताम्हिणी घाटासाठी निघालो. ताम्हिणी घाटासाठी निघालो तर परत त्यांच्या गाड्या जरा हाय स्पीडच्या होत्या म्हणून त्या परत निघून गेल्या पुढे. आणि माझ्याकडे होती HF deluxe, ती 100 ccची आहे. तर ती पळता पळवता जास्त पळत नाही, ती जास्त 60, 70, 80पर्यंत मी खेचली गाडी. मग मध्ये मध्ये आम्हाला मस्त असे डोंगर दिसायला लागले. रस्ते तर एवढे चांगले आहेत ताम्हिणी घाटाचे की असं वाटतं की त्या घाटात सतत राईडच करत राहावं, तर एवढं बरं वाटलं. त्याच्यानंतर ते धबधबे, माकडं आणि या सगळ्या बघत जात होतो आम्ही पुढे. मग मध्ये ते जवळजवळ 3-4 रायडर्स थांबलेले होते, ते परत भेटले आम्हाला. त्यांची चौकशी केली तर ते म्हणाले अर्धे रायडर पुढे निघून गेले, ते लोक मुळशी डॅमकडे गेलेले. म्हटलं अरे बापरे. तर मग परत त्यांनी फोन लागत नव्हता कारण नेटवर्कच नाही ना. मग परत आम्ही निघालो पुढे. असे 5-6 जण आम्ही एकत्र गेलो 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 गेलो. परत मग तिकडे थांबलो एका ठिकाणी. परत त्याला कॉल लावला नितीनला की बाबा कुठे आहे, तर तो म्हणाला मी अमुक अमुक ठिकाणी जेवायला बसलो, तर तुम्ही या तिकडे. मग परत आम्ही तिकडनं निघालो तर डायरेक्ट तिकडे गेलो जेवायला. मग तिकडे भेटले आम्हाला सगळे. मग आम्ही परत त्यांच्याशी गप्पा गोष्टी केल्या. त्याच्यानंतर परत अर्धे रायडर म्हणाले की आम्ही जेवत नाही, आम्ही आता इकडनं पुढे निघतो, पुण्यामार्गे निघतो आम्ही. मग ते निघून गेले पुढे, जवळजवळ 8-10 जण निघून गेले. मग आम्ही जेवलो. जेवल्यानंतर मग नितीन म्हणाला की पुढे आपल्याला परत ग्रुप फोटो सेशन करायचं आहे, तर आपण पुढे जाऊया, परत रिटर्न ह्याच रोडने परत जाऊया, पाली रोडने. मग परत त्याच रोडने आम्ही रिटर्न निघालो. पण निघता निघता काय झालं, मी आणि मोरे साहेब आम्ही दोघंही पुढे निघालो. नितीन बोलला तुम्ही निघा पुढे, आम्ही येतोय मागून. पण स्पॉट काय कळला नाही की कुठे थांबायचं आहे ते. म्हणून आम्ही आपले निघतोय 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 निघतोय, आता येतील आता येतील आता येतील शोधेपर्यंत थोडं आम्हाला काय शेवटी भेटले नाही. मग नंतर मग आम्ही सगळं बघत बघत फिरत आम्ही आलो ह्याला पालीला आलो. परत पालीला आलो आणि नितीनला फोन लावला तर बोलतो अरे मी 10 मिनिटात आता पोचतोय, मी तुमच्या मागोमागच आहे. मग परत आम्ही नितीन आणि आम्ही सगळे मागे पालीला थांबलो, भेटलो, चहा नाश्ता केला आणि तिकडनं निघालो तो वा धो धो पाऊस चालू झाला, भयंकर पाऊस चालू झाला. तो मग हळूहळू हळूहळू आम्ही एकमेकांना रस्त्याला फॉलो करत एकमेकाच्या मागे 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 लाईट दाखवत दाखवत आम्ही शेवटी तो जंगलातला रस्ता, पालीच्या मध्ये एक जंगल पडतं छोटंसं, तिकडनं तो पार केला आणि मेन स्पॉटला आलो जिथं आम्ही चहा प्यायलेलो. परत तिकडे येऊन आम्ही चहा घेतली आणि शेवटी मग सगळे आपापल्या ठिकाणी निघायला तयार झाले जायला. तर मी आणि मोरे असे आम्ही दोघं एकमेकाच्या मागे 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 परत मागे पुढे मागे पुढे करत आम्ही आलो. मी पनवेल रस्ता धरला, तिकडं मग डायरेक्ट नवी मुंबईला आलो. नंतर मग डायरेक्ट घरी पोचलो. साधारण मला घरी यायला 11 वाजले. मग असा माझा हा प्रवास झाला ताम्हिणी घाटातला. पण मला एवढा अनुभव चांगला देऊन गेला की मी जवळजवळ वर्षभर असा फ्रेश राहीन, एवढा अनुभव चांगला दिला. आणि मला परत अशी राईड करायची इच्छा आहे, तर मी परत करणार आहे राईड. आता कधी ठरवतायत बघूया, लवकरात लवकर ठरवू. नितीन, नितीन, लवकरात लवकर ठरव पुढची राईड, आम्हाला यायचं आहे. तर तुझे खूप खूप आभार की तू आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी अनुभवायला दिलायस, त्याच्यामुळे तुझं पुन्हा एकदा आभार. तर हा व्हिडिओ मी आता इथेच संपवतो, कारण मला हा व्हिडिओ बनवायचाच होता, माझा अनुभव सांगायचे होतं तुम्हा सगळ्यांना. तर चला भेटू परत आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.